मुळात भारत आणि भारतीय समाज याचं एकंदर जर तुम्ही रूपरेषा पाहिली तर सर्व जाती धर्मांचं हे मूळ कूळ आहे आणि जगातला सर्वात मोठा लोकशाहीचा देश म्हणून इकडे पाहिलं जातं. निवडणुका येणे आणि मग त्याची अंमलबजावणी करणे हा एक प्रशासकीय कारभार आहे आणि तो करत असताना की राजकारणाची जशी लोकांच्यामध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये प्रसारमाध्यमांच्यामुळे जी एक नवी ओळख झाली, त्यामध्ये आपल्याला असं वाटतं की एक द्विधा मनस्थिती समाजामध्ये पसरलेली आहे. पण मला असं वाटतं की जसं तंत्रज्ञान हे तुम्हाला नवीन मिळतं, त्याप्रमाणे तुमची प्रतिभा, प्रभा, जिज्ञासा या सर्व गोष्टी वाढत असतात आणि मग वैचारिक पातळीमध्ये सुद्धा त्याला अनेक स्पंदन असतात, तरंग असतात असं मला वाटतं. त्यामुळे हे काही वेगळं आहे असं वाटायचं काही कारण नाही आहे. फक्त एक कसं आहे की राजकारणामध्ये जी काही विचारधारा राजकीय पक्षाची आहे ती काय आहे ही जनता पाहून घेतं का, त्याचा अभ्यास करतं का आणि त्याचं चर्वाचरण करतं का, हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. सर्वांच्या विकासाच्या कल्पना काय आहेत, जे काही प्रादेशिक आपल्याकडे जी काही मांडणी असते त्याचा सर्वांगीण विकास होताना तो सर्वांना न्याय मिळतो का, का जिथं राजकीय बलाबल असतं तिथंच निधी जाणे किंवा गरजेपेक्षा तिथे जास्त निधी पोचवणे, विकासाच्या गरजेपेक्षा जास्त करणे, त्याचं तारतम्य आपल्याला चित्र मांडता आलं पाहिजे. आणि मग हे सर्व देश म्हणून ज्यावेळी एक आपण जोडले जातो त्यामुळे सर्वांगीण विकास जर झाला तरच त्यामुळे तो कुठल्या पक्षाचा उमेदवार आहे किंवा कुठल्या पक्षाचं सरकार आहे याला फारसं महत्त्व उरत नाही आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे निवडणुकीचा कार्यक्रम, त्याची मांडणी, फार मोठा हा विस्तार आहे, फार मोठ्या देशामध्ये तिची उभारणी होत असते, पण एकंदर चित्र हे फार सुखावं आहे असं मला वाटतं. कारण प्रशासन ज्या पद्धतीनं एवढा मोठा व्याप सांभाळतं आणि लोकांच्यामध्ये जिज्ञासा आणि जागरूकता जी दिसते तर ती पाहिल्यानंतर की खरोखर लोकशाही भारतामध्येच नांदते असं इतर देशाच्या तुलनेने पाहिल्यानंतर वाटतं.